आणि आजही तो मंडळ चालू आहे. मागल्या वर्षी
दोस्तों, अभी हम लोग भंडारा जिले के सालेभाटा गांव में देख रहे नौटंकी ड्रामा। ये ड्रामा देख रहे होंगे, लड़ाई हो रही है, ये कल्चर लड़ाई हो रही है। ये कल्चर भंडारा गोंदिया जो गैजेट होता है, अंग्रेजों ने जो लिखा है, इसमें सिपियान बेरार पहले राज्य था और उस समय राजे रघुजी भोसले नागपुर के राजा थे और ये एरिया पूरा कटक तक था। तो अपने महल में बुलाकर तमाशा हो, डंडार हो, नौटंकी ड्रामा, शायरी, गोंधळ, जितने भी महाराष्ट्र में कल्चर है, पूर्व विदर्भ में बुलाकर राजाश्रय देते थे और इसका प्रोत्साहन देने का काम राजे रघुजी भोसले।
हे 60, 70, 75 वर्षाच्या आधीपासून.
अभी हम देख रहे इस हेमंत भाऊ रहांगडाले
हा, हे गोलू रामजी यांनी सुरुवात केली.
मेकअप कर रहे।
मी मेकअपचं काम सुरू केलं कमीत कमी
मैं धनंजय चौहान, 24 भारत। और ये यहाँ की पब्लिक आज 75 सालों से इस गांव में कार्यक्रम में मेकअप हो रहा है।
आठवीपासून. शाळा सोडून दिला. माझ्या हिशोबाला आजची नाटक सोडून बालशिशू नाट्यांगला झाला, शिंदे पाटला, देवराम पाटलाच्या नाटकाचा झाला, शांतीराम पाटलाच्या नाटका झाला.
और ये राजा पुरातन और ये ऐसे मेकअप कलाकार से बातें करते हुए हम लोग अभी नाटक की शुरुआत हो गई।
गेला जे झाला.
एडवोकेट हेमंत रहांगडाले अपनी कला पेश करते हुए आपको दिखाई दे रहे होंगे। लाइव प्रसारण में धनंजय चौहान, एक्शन राजा। और ये इस कल्चर इस गांव में और जितने भी है इस लाखनी सालेभाटा कई गांव में इस नौटंकी ड्रामा का आयोजन होता है। और कलाकार की संख्या कम हो रही है, लेकिन आज बाहर जो काम कर रहे हैं, इंजीनियर हो, वकील हो या डॉक्टर हो या जो भी कंपनी में काम कर रहे हैं, ऐसे लोग आकर इस ड्रामा को बचाने का काम कर रहे हैं। हम लोग कभी देख रहे हैं, कोई राजा, कोई डाकू, कोई रानी, ऐसा ये कल्चर और जनता को एक मैसेज समाज प्रबोधन का कि ये जो नाटक है यही है कि एक डाकू ने, डाकू बोले तो समाज में बुराई सामने, लेकिन एक कई ऐसे डाकू भी है, ये डाकू मानसिंह, ऐसे कई डाकू ने भी अच्छे काम किए, स्वतंत्र सेनानी में अपना भाग देकर।
और अंग्रेज़ों के खिलाफ एक संदेश दिया। लड़ाई कैसी होती थी, इस नाटक में भी आप देख रहे हैं। और ये ड्रामा आप लोग देख रहे, एक समाधान अपनी बातें समाज के सामने कि मैं डाकू क्यों बना, ये कल्चर है। और इस विषय में आप देख रहे हैं वकील हेमंत रहांगडाले को, और ये और अन्य कार्यकर्ता तबलजी, रात भर चलती है तबला, हारमोनियम, ताड़ और ये और अन्य साधन, इसके मार्फत लोग इस कला को पेश करते हैं। लाइव प्रसारण 24 भारत, धनंजय चौहान, गोंदिया। ऐसे कला सादर करते हुए लोगों को महसूस हो रहा है। अभी
हेमंत भाऊ रहांगडाले व आमचे मामाश्री पटले कोदूभाऊ, तुम्ही आम्ही लहानपणापासून बघतो, मेकअपचे केव्हापासून सुरू केले काम?
मी मेकअपचं काम सुरू केलो कमीत कमी आठवीपासून.
आठवीपासून?
हो.
शाळा सोडून दिली मग?
शाळा सोडून दिला मग.
म्हणजे हा नाटकीचा आवाज आला, तबला पेट्याचा, तर तुम्हाला घरी राहावंसं नाही वाटत?
हा. नाही, नाही, जमलत नाही काम.
मग हा रंग कुठून आणावा लागतो तुम्हाला?
आम्ही लाखनीहून आणतो, गोंदियाहून आणतो.
गोंदियावरून?
हो, लाखनी चांगला घेऊन येतो रंग.
हा.
पण हा कधी कधी घोटताना बिघडून जाते.
बिघडून जाते का? तर मला सांगा, याच्या अगोदर तुम्ही जो मेकअप केला, गावच्या नाटकीचा चांगला मेकअप झाला तुमच्या हिशोबाने जीवनामध्ये तुमच्या?
माझ्या हिशोबाला आजची नाटक सोडून बालशिशू नाटक चांगला झाला.
हा.
शिंदे पाटला, देवराम पाटलाच्या नाटक झाला.
हा.
आणि रतिराम पाटलाचे नाटक झाला.
आता म्हणजे
मी खांब्यापर्यंत गेला रंगावला.
हे आता कोणता पात्र आहे यांना?
यायला माहित नाही मला.
डाकू आहे का राजा आहे?
यायला माहितीच नाही मला.
जो बी आहे. काय ना, तुम्हाला पात्र कोणतं आहे? करतारजी. पश्चिम बंगालवाले दिसून राहिले.
हा, पश्चिम बंगाल.
मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया. भंडारा जिल्ह्यातील अनेक वर्षापासून असलेलं कल्चर गाव, ज्याला म्हणतात ड्रामा हिंदीमध्ये, ते हे लाखनीवरून 6 किलोमीटर असलेलं गाव सालेभाटा या ठिकाणी दरवर्षी भाऊबीज नंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी मंडळीचं आयोजन केलं जातं. इथं नागपूर, गोंदिया, भंडारा जो कार्यक्रम आहे, तर हा कमीत कमी या मंडळाला, ज्यांना आपण भेटणार आहोत, त्या मंडळाला झालेले आहेत 40 वर्ष. मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया. तर सर, हे जे आहे नौटंकी ड्रामा, तर हे सुरुवात केव्हापासून झाली?
याची सुरुवात जवळपास 18व्या 19व्या शतकापासून झालेली आहे.
आधी काय होतं, गाव खेड्यामध्ये लोक शेती करायचे.
हो.
त्यांना मनोरंजनाचा काही साधन नव्हता. आज आपण टीव्ही पाहतो, सिनेमा पाहतो, त्या काळामध्ये सिनेमा हॉल पण नव्हते इकडे गावखेड्याच्या जवळपास, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये होते.
मोबाईल आहे. नव्हते.
तर आपला हे खेड्यापाड्यात राहणारा वर्ग म्हणजे कशाचा होता?
शेतकऱ्यांचा.
सगळे शेतकऱ्यांचा, मजुरी करणाऱ्या लोक. तर पावसाळ्यामध्ये शेती बीती करायचे आणि मग खत वगैरे मार
एक उद्देश असं सांगतात की मुलं लग्न जमवायचे असेल तर मुलीला जसं दिवाळीला पाहुणे यायचे, तर हा उद्देश तुम्हाला याविषयी काय मत आहे?
हा हा हा, हाही त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. हा मुद्दा पण, म्हणजे हा एक गेट टुगेदरचा एक प्रकार आहे. गावगाव आपल्या गावखेडे, आता आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या आपल्या एरियामध्ये 15-20 खेडे आहेत. तर एका गावात नाटक असलं तर दुसऱ्या आजूबाजूच्या गावातील लोक तिथं जायचे आणि वार्तालाप त्यामध्ये व्हायचा, वेगवेगळ्या विषयावर चर्चा व्हायची, लग्न जुळायची, तब्येत पाणी याची त्याची विचार, कोणाच्यावर संकट असेल तर त्याविषयी चर्चा व्हायची, कोणाच्या बिमारी असेल त्याविषयी चर्चा व्हायची. तर अशा आपल्या आचार विचारांचा आदान प्रदान होत होता आणि आजही होत आहे.
तुम्ही हायकोर्ट नागपूरचे वकील आहात. तुम्हाला आम्ही बघतो की गावातले लोक शहराकडे चालले. आपण कसं म्हणजे इथं कुठं इथं बसले तुम्ही?
पहा, याचा काय, ही माझी जन्मभूमी आहे. समजलं नाही?
अच्छा.
आणि वकिली व्यवसाय करणे म्हणजे हा माझा व्यवसाय आहे. पण मी एक कास्तकार सुद्धा आहे. माझी शेती आहे या गावामध्ये. आणि मला होश नव्हता त्यावेळेस पासून मी या नाटकाच्या स्टेजवर उभा करत होतो. मी आतापर्यंत दोन तीन नाटकं लिहिले.
लेखक, डायरेक्टर.
हा, दोन तीन नाटकं लिहिलेली आहेत.
कोणकोणते नाटक लिहिले?
मी आतापर्यंत एक कारस्थान नावाचं पहिलं नाटक लिहिलं.
कारस्थान.
हा. आणि त्यानंतर एक विदूर अर्थात कांचनगंगा हे नाटक लिहिलं होतं. आणि तिसरं नाटक ह्या 2-4 वर्षाच्या, 5 वर्षाच्या आधी लिहिलं होतं मी एल्गार म्हणून.
एल्गार.
हा, तर ह्या माझ्या सगळ्या सामाजिक नाटका होत्या, याच्या प्रबोधनात्मक अशा नाटका होत्या. आणि मला छंद असल्यामुळे, नाटकाचा छंद असल्यामुळे ते मी करत होतो.
तर आज 2025 ला कोणती नाटक आहे तुमची आता?
आता मी नाटक एकदा केलेली आहे, पण पुनश्च प्रयोजन करण्याचं ठरलं आणि आम्ही ते सादर करणार आहोत आज.
याच्यामध्ये करतार सिंग म्हणजे
या नाटकाचं नाव आहे डाकू अर्थात गंगा की चोरी.
गंगा की चोरी.
करतार सिंह म्हणजे डाकू असला तरी तो काही घृणात्मक असं काही कार्य नाही आहे त्याचं.
हो.
तो परिस्थितीने डाकू झालेला आहे.
म्हणजे वाल्याच्या वाल्मिकी सारखं.
तो चांगला व्यक्ती होता, पण त्याच्यावर अन्याय झाला म्हणून तो डाकू घ्यायची इच्छा निर्माण होते, पण शेवटी तो असं काही करत नाही शेवटी.
एक मुद्दा येत आहे सर की आदिवासी समाजामध्ये बिरसा मुंडावर नाटकं तयार होऊन राहिले, ड्रामे होऊन राहिले. तर राजा भोजवर पोवारीमध्ये किंवा हिंदीमध्ये हे नौटंकी ड्रामा
हा.
गोंदिया करता येईल का तुम्हाला?
करता येईल का असं म्हणायचं हा, करता येईल ना. डोक्यामध्ये ही कल्पना आली होती किंवा आली आहे म्हणावं लागेल.
हो.
आणि तुम्ही त्याला आता पाणी दिलं असं म्हणावं. तर सांगायचा तात्पर्य असं आहे की चांगली कल्पना आहे ती आणि त्यावर तयार आहे. आपला पोवारी बहुल इकडून भंडारा जिल्हा, गोंदिया, तुमच्या MP तिथपर्यंत.
गोंदिया, भंडारा, बालाघाट. हो.
तर राजा भोजची सुरुवात ही धारपासून झालेली आहे.
तिथून आपण
आणि तिथून पवारांचा हा तिथूनच आहे उगम. आणि आपण हे भटकत भुटकत किंवा आपण कामाच्या नादात अशा प्रकारे आपण इकडे पसरलो. आज इंडियामध्ये सगळ्या भागामध्ये पवार समाज हा.
आता मला सांगा सर, तुम्ही हायकोर्टाचे वकील आहात. पवार समाजाचं नोकऱ्यामध्ये
तर नोकऱ्यांची संख्याच कमी असेल तर सगळ्यांना कशा नोकऱ्या लागतील? तरी नोकरीसाठी प्रयत्न केला पाहिजे. समाजाची किंवा सरकारची जबाबदारी आहे की नोकऱ्या तयार करणे, त्या प्रकारचा उद्योग तयार होईल, कंपन्या तयार होतील, तेव्हा ह्या नोकऱ्या तयार होतील, असं अन्यथा होणार नाही. तरी त्यावर उपाय म्हणून सरकार जरी आपली भूमिका बजावून किंवा आपला व्यवसाय स्वतः केला पाहिजे. शेती आहे, नाही सगळे चालले शहराकडे, नोकरी कशी
तर आता सांगा सर, आपला परिचय.
माझं नाव हेमंत रहांगडाले.
ॲडव्होकेट.
नागपूरला, भंडारा, लाखनी असं आणि आपल्या गावी पण येतो. आणि शेती आई वडिलांपासून चालत आलेला आमचा व्यवसाय, कल्चर आहे.
हो.
आणि आता मधात हे आपले नाटकं वगैरे, आमच्या मोठे वडील होते, त्यांनी हे नाटकाची सुरुवात केली होती 60, 70, 75 वर्षाच्या आधीपासून.
मोठ्या वडिलाचं नाव?
नाही, कोलूरामजी यांनी सुरुवात केलेली.
सुरुवात केली तर असे होते आपले ॲडव्होकेट हेमंत रहांगडाले. मी धनगर भारत, गोंदिया.
ये बेचारा मर चुका है। कैसी भी मैं इसको किस्मत जगाऊं? कहाँ जाऊं भगवान?